नमस्कार मंडळी, लक्ष्मीच्या पावलाने ही स्टार प्रवाहावरील मालिका गेले 2 वर्ष प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करते. मात्र अशातच आता या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक धक्कादायक बातमी समोर आली, कारण या मालिकेतून एका प्रमुख अभिनेत्रीची एक्झिट झाली आहे. तर स्टार प्रवाहाच्या लक्ष्मीच्या पावलाने या मालिकेत 21 नोव्हेंबरच्या भागापासून मोठा बदल होणार आहे. राहुल आणि रोहिणीचा पर्दाफाश करण्यासाठी निघालेल्या कलाचा अपघात होतो. कला अद्वैतने एकमेकांच्या संमतीने पुन्हा एकदा लग्नाचा घाट घातला होता आणि त्यापूर्वीच कलाचा अपघात होतो. त्यावेळी तिला वाचवण्यासाठी सुकन्या या नव्या पात्राची एंट्री होणार आहे. आता ही सुकन्या नेमकी कोण, तिचं चांदेकरांशी नेमकं काय कनेक्शन आहे, ती कलाचा जीव वाचवेल का, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं आपल्याला आगामी भागामध्ये पाहायला मिळणार आहे. या मालिकेत आता सुकन्या पाटील या नव्या पात्राची एंट्री झाली आहे. हे नवे पात्र अभिनेत्री नक्षत्रा मेढेकर साकारताना दिसणार आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार नक्षत्राच्या एंट्रीने या मालिकेतील प्रमुख अभिनेत्री ईशा केसकर ही मालिका सोडणार आहे. ईशा केसकर ही या मालिकेत कला हे पात्र साकारते. ईशा मालिका सोडणार असल्या कारणानेच या मालिकेत मोठा बदल केला गेला असं सांगितलं जातंय. या संदर्भात ईशाने देखील सोशल मीडियावर स्टोरी शेअर करत 2 वर्ष तुम्ही मला खूप समजून घेतलं आणि प्रेम दिलं, त्याबद्दल प्रेक्षकांचे ईशाने आभारही मानले आहेत. दरम्यान ईशाच्या या मालिकेतून एक्झिटमुळे या मालिकेचे प्रेक्षक आणि ईशाचे चाहते नाराज झाले आहेत. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत या अगोदर बऱ्याचशा नवीन कलाकारांची एंट्री झाली आहे किंवा कलाकार रिप्लेस सुद्धा झाले आहेत. मात्र सुकन्याच्या एंट्रीनंतर खूपच जोरदार या मालिकेचं प्रमोशन होत आहे. तर लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत ईशा केसकरने निरोप घेतल्यानंतर अद्वैत आणि सुकन्याची जोडी कशी दाखवली जाईल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेतून ईशा केसकर या प्रमुख अभिनेत्रीची एक्झिट झाली आहे. याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे कमेंट्स करून नक्की सांगा. यासोबतच या मालिकेबद्दल तुमचं काय मत आहे हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका.